अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, येत्या 2 दिवसात पीक विम्याचे पैसे खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी 6 ठळक मोठ्या घोषणा. श्री गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर चिखली मतदारसंघातील शेतकरी बांधवांसाठी खरीप हंगाम सन 2024चा पीक विमा मंजूर. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत येत्या 1 ते 2 दिवसात शेतकऱ्यांच्या थेट खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी या केलेल्या पाठपुराव्याला मिळालेले यश हे मोठे असून चिखली मतदारसंघातील शेतकरी बांधवांना आता लाभ होणार आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, महसूल मंत्री यांच्या हस्ते महसूल विभागाने महाभूमी संकेतस्थळावर सुरू केलेल्या भूमित्र या चॅटबॉट सेवेचे उद्घाटन करण्यात आले. ही सेवा नागरिकांना महसूलच्या सेवा अधिक जलद आणि सोप्या पद्धतीने मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरेल असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता हे भूमित्र चॅटबॉट जे आहे याच्यामध्ये काय सुविधा मिळणार? ई हक्क, भूमापन मोजणी, सातबारा व फेरफार, ई पीक पाहणी, मिळकत पत्रिका व फेरफार, एकत्रीकरण, नकाशा आणि स्वामित्व. या ठिकाणी तुम्ही एक कुठलीही एका सेवाविषयी प्रश्न विचारू शकता, तात्काळ तुम्हाला उत्तर मिळेल. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या नागरिकांना विविध योजनांचे लाभ मिळवण्यासाठी आवश्यकता असलेली ओळखपत्रे, शासकीय प्रमाणपत्रे व विविध योजनेचा लाभ देण्याकरता कार्यपद्धतीला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या कार्यपद्धतीमुळे या प्रवर्गातील घटकांसाठी विविध कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवता येणार आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. 4 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, किसान क्रेडिट कार्ड KCC धारक शेतकरी असाल तर लक्ष द्या. खरीप 2025मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे PMFBYचे संरक्षण कवच मिळवा. आजच बँकेत जाऊन प्रीमियम भरा आणि नोंदणीची अंतिम तारीख जी आहे 30 ऑगस्ट 2025 आहे.
आता पुढची 5 नंबरची अपडेट पाहूया. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात गणेश चतुर्थीच्या दिवशी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत फेरीवाल्यांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. 7,332 कोटीच्या PM Svanidhi योजनेचा कर्ज कालावधी 31 मार्च 2030पर्यंत वाढवण्यास आणि योजनेच्या पुनर्रचनेस मंजुरी दिली आहे. यामुळे पथविक्रेते डिजिटलदृष्ट्या सक्षम, सामाजिकदृष्ट्या सुरक्षित आणि व्यावसायिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची 6 नंबरची अपडेट पाहूया. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शेतकरी मेळावा व कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. राज्यात कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी या वर्षीच्या अर्थसंकल्पात 2 वर्षासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद, आवश्यकतेनुसार वाढीव तरतूद करण्यात येईल असं उपमुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या 5 मोठ्या ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.